नमस्कार, तर आज आपण बनवणार आहे रव्यापासून मेदुवडा. तर हे वडे बनवायला एकदम सोपे आहेत आणि झटपट तयार होतात. तर चला बनवूयात आज मेदुवडे. तर सगळ्यात अगोदर इथं एक मी असा मोठा बटाटा घेतला आहे. आता त्या बटाट्याची मी साल काढून घेते. तर बटाट्याची पूर्णपणे आता मी साल काढून घेतली आणि एक किसणी घेतली आहे. तर किसणीने आपल्याला तो जो बटाटा आहे तो या पद्धतीने किसून घ्यायचा आहे. आता जो बटाट्याचा किस आहे तो लगेच पाण्यात घालून घ्यायचा, नाहीतर तो काळा पडतो. तर इथं मी एका कटोरीमध्ये तो बटाट्याचा किस घालून घेतला आहे आणि याला 3-4 पाण्याने एकदम स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. तर धुतल्यानंतर बघा एकदम बटाट्याचं जे पाणी ते एकदम असं स्वच्छ आहे. आता इथं गॅसवर एक मी कढई तापवायला ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलं आहे. तर तेल चांगलं गरम झालं की त्याच्यात आता आपल्याला अर्धा छोटा चमचाभर जिरं घालून घ्यायचं आहे. तर इथं मी तेलामध्ये जिरं घालून घेते. त्याचबरोबर 2-3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, 4-5 कढीपत्त्याची पानं, या सगळ्या गोष्टी आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायच्यात आणि याला चांगलं असं मिक्स करायचं आहे. याच्यात आता मी 2 वाटी पाणी घालून घेते, कारण मी इथं 1 वाटी रवा घेतला आहे. तर 1 वाटी रव्यासाठी मी इथं 2 वाटी पाणी घालून घेतलं आहे. चिमूटभर काळी मिरी पूड घालून घ्यायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ. इथं मी एक छोटा अद्रकचा तुकडा घेतला आहे, त्याला आपली जी छोटी किसणी असते त्याने किसून घेते. तर अद्रकमुळं आपले जे मेदूवडे आहेत ते खूप छान लागतात. आता पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली आहे. पाण्याला चांगली उकळी आली की त्याच्यात आता आपल्याला बटाटा आता आपल्याला या पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर इथं मी आपला जो सगळा बटाटा आहे तर तो या पद्धतीने कढईमध्ये घालून घेते आणि याला व्यवस्थित चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि यालासुद्धा पुन्हा एकदा चांगली उकळी येऊन द्यायची आहे. आता पाण्याला चांगली उकळी आली आहे. आपला जो बटाटा आहे तो पण 50% शिजला आहे. तर इथं मी एक वाटी रवा घेतला होता, तर तो जो रवा आहे तो मी आता कढईमध्ये घालून घेते आणि याला व्यवस्थित असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला रव्याच्या गाठी होऊन द्यायच्या नाही आहेत. आणि हा जो रवा आहे तर हा मी भाजून घेतलेला नव्हता, भाजून नाही घेतला तरी पण चालतो. तर इथं आपला जो रवा आहे तो चांगला असा मिक्स झाला आहे. आता याच्यावर आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि एक 3 ते 4 मिनटं चांगली याची वाफ काढून घ्यायची आहे. 3 ते 4 मिनटं झालेत, आपल्या रव्याला चांगली अशी वाफ आली आहे. आता आपला जो रवा आहे त्याला आता एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि थोडं गार होऊन द्यायचे. आता याला आपल्याला चांगलं असं मळून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपला जो रवा आहे त्याला मी व्यवस्थित असं मळून घेते. तर आपला रवा व्यवस्थित असा एकजीव झाला आहे. आता काय करायचं आहे, हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि हा जो रवा आहे याचा या पद्धतीने एक छोटा गोळा घ्यायचा आहे आणि आपण जसे मेदूवडे बनवतो त्या पद्धतीने इथं आपल्याला याचा मेदुवडा बनवून घ्यायचा आहे. तर याच पद्धतीने मी आपले जे सगळे मेदूवडे आहेत ते बनवून घेते. इथं मी गॅसवर एक कढई तापवायला ठेवली होती आणि कढईमध्ये तेल घालून घेतलं. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये या पद्धतीने मी आपले जे वडे आहेत तर ते मी सोडून घेतलेत. आणि आता हे जे वडे याला आपल्याला चांगलं गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचेत. तर हे बघा, हे वडे अजिबात चिकटत नाहीयेत आणि छान असे तळले जातात ते. तर इथं आपल्या वड्यांना सोनेरी कलर यायला सुरुवात झाली आहे, पण याला अजून थोडासा सोनेरी कलर यायला पाहिजे, म्हणजे आपले जे वडे ते आतून पण चांगले असे तळून निघतील. तर इथं आपल्या वड्यांना छान असा सोनेरी कलर आलाय. आता हे जे वडे आहेत तर याला आता मी एका ताटामध्ये काढून घेते.
आणि याच पद्धतीने आपले जे राहिलेले वडे आहेत तर ते मी कढईमध्ये आता घालून घेते आणि त्याला पण सोनेरी कलर येईपर्यंत चांगले असे खरपूस तळून घेते. तर अशा पद्धतीने आपले हे इथं मेदूवडे बनवून तयार झालेत. तर अगदी छान आणि झटपट तयार झालेले हे वडे आहेत. तर वरून एकदम छान असे कुरकुरीत झालेत. हे बघा, एका काट्या चमच्याच्या सहाय्याने मी तुम्हाला दाखवते. एकदम छान असे कुरकुरीत झालेत आणि आतून सुद्धा अजिबात कच्चे राहिलेले नाही आहेत. छान अशी याला जाळी पडली आहे. तर हे वडे तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि कसे झालेत हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर अजूनही मनीषाच होम अँड लाईफस्टाईल या माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.